राहुरीतील वकील दाम्पत्यांच्या हत्येचा निषेध म्हणून ahmednagar जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलेल्या आंदोलनाला पारनेरचे आमदार Nilesh lanke यांनी पाठिंबा दर्शवलाय. ahmednagar जिल्ह्यातील राहुरी शहरातील वकील दाम्पत्यांची निर्घृण हत्या करण्यात आली असून या घटनेच्या निषेधार्थ ahmednagar जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाचं कामकाज बंद ठेवत आंदोलन करण्यात आलं असून या आंदोलनाला पारनेर मतदारसंघाचे आमदार Nilesh lanke आणि कार्यकर्त्यांनी भेट देत आंदोलनाला पाठिंबा दिला. तर यावेळी बोलताना आमदार Nilesh lanke म्हणाले, शहरासह जिल्ह्यात वकिलांवर हल्ल्यांचं प्रमाण वाढत असून वकिलांसाठी असलेल्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टच्या त्रुटी सरकारनं दूर करत लवकर कायदा लागू करावा. सरकारी वकिलांनी देखील या प्रकरणाकडे लक्ष देत आरोपींवर कठोर कारवाई कशी करता येईल हे पाहावं. याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendra फडणवीस याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची या संदर्भात भेट घेणार असल्याचं आमदार Nilesh lanke यांनी सांगितलंय.
दोन दिवसापूर्वी अतिशय भयानक अशी घटना म्हणजे जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका पार पाडतात असे वकील तर आपल्या आढाव परिवारातील दोन्हीही नवरा बायकोची त्या ठिकाणी निर्घृण अशी हत्या झालेली आहे. त्या घटनेचा मी स्वतः निषेध त्या ठिकाणी करतो आणि खऱ्या अर्थाने
आ- आ- आढाव आहे वो, अवॉर्ड नाही ना.
या सर्व वकील वकील मंडळींना मी सांगू इच्छितो की जो शासनाने वकिलांसाठी संरक्षण असा कायदा आहे तो कायदा खऱ्या अर्थाने अंमलात आला पाहिजे आणि आता कुठंतरी आपण सगळ्यांनी एकरूप होणं गरजेचं आहे. यासाठी मी सुद्धा तुमचा एक सहकारी या नात्याने राज्य सरकारच्या माध्यमातून असो किंवा मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असो, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा असो, देवेंद्रजी फडणवीस साहेब असो, त्यांना दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी भेटून या सगळ्या गोष्टींची कल्पना त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करून आपल्या वकील बांधवांना कशा पद्धतीने संरक्षण देता येईल यासाठी निश्चित आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत हे तुम्हाला या निमित्ताने सांगतो. कारण आता कुठेतरी एक होणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी अशा घटना वारंवार होत असतात. म्हणजे सगळ्यात निर्घृण अशी घटना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात निर्घृण घटना ही असू शकते की अरे खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय देण्याची भूमिका करणारे माणसं तुमच्या त्या ठिकाणी कोर्टामध्ये तुमची बाजू मांडणाऱ्या माणसांवरच जर असा प्रकार जर होत असेल, हा एकदम चुकीचा प्रकार आहे, ही निर्दयी घटना आहे. त्यामुळं मी खऱ्या अर्थाने परत एकदा पुन्हा एकदा सांगतो की तुमच्या या संरक्षण कायदा अंमलात आला पाहिजे. हा ॲक्ट अंमलात तात्काळ त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्यांना स्वतः भेटून त्या सगळ्या गोष्टीची कल्पना देऊन जे आरोपी तर त्या ठिकाणी आरोपींना तर सजा होणारच आहे, पण यापुढील काळात अशा घटना घडल्या नाही पण यासाठी प्रतिबंधक असा आपण त्या ठिकाणी कायदा लवकरात लवकर अंमलात आला पाहिजे हीच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो. आणि आपल्यासाठी पाठिंबा नाही पाठिंबा नाही पण तुमच्या खांद्याला खांदा लावून या सगळ्या चळवळीत तुमच्याबरोबर असणार हा तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो.
मी प्रथमतः दोन दिवसापूर्वी राहुरी या ठिकाणचं वकील दाम्पत्य आढाव यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचा निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी आज पाठिंबा देण्यासाठी मी आलेलो आहे, पण नुसता पाठिंबा देऊन त्या ठिकाणी भागणार नाही. खऱ्या अर्थाने वकील संरक्षण कायदा जो आहे, ॲडव्होकेट संरक्षण ॲक्ट जो आहे तो अंमलात आला पाहिजे आणि त्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आहे. मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असो, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून जे या ठिकाणी जबाबदारी पार पाडतात devendra फडणवीस आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी पत्रव्यवहार तात्काळ करणार आहे. केंद्रात सुद्धा संबंधित मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून वकील संरक्षण ॲक्ट हा लवकरात लवकर आला पाहिजे आणि जे आरोपी त्या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे. कारण जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना कोर्टामध्ये बाजू मांडून त्यांना न्याय देण्याची भूमिका पार पाडणारा हा वकील कुठल्याही फीची अपेक्षा न ठेवता काम करतो. कधी कधी माझा एखादा खेड्यातला शेतकरी जर त्या ठिकाणी कोर्टात आल्यानंतर त्या शेतकऱ्याला जर खर्चीचे पैसे पण देणारा वकील म्हणजे इतकं सर्वसामान्य लोकांना न्याय देणार न्याय देण्याचं काम करणारे हे वकील मंडळी जर असा अन्याय होत असेल, असा जर त्या ठिकाणी त्यांची जर निर्घृण हत्या होत असेल तर आता कुठंतरी एक झालं पाहिजे. मी सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा तर दिला दे दिलेलाच आहे, पण त्यांना त्यांचा वकील संरक्षण कायदा अंमलात आणण्यासाठी येत्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नगर जिल्ह्यात घटना घडत आहेत, कानून सुव्यवस्थेचा एक हे झालेलं आहे, त्याच्यावर काय बोलणार?
नगर जिल्ह्यामध्ये ज्या घटना घडतात त्या गोष्टीचा तसं पोलीस प्रशासनसुद्धा तपास लावून प्रत्येकाला गुन्हेगारांना जेरबंद करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळं आता या घटना थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी झाल्या, त्या गोष्टी हो होणं न व्हायला पाहिजे, पण त्या होत असतात, पण त्यासाठी पोलीस प्रशासनाने थोडं अलर्ट राहणं गरजेचं आहे.
याच्यामध्ये राजकीय लोकांचा दबाव असतो कधी या सगळे काही विषय होतात?
नाही, आता सध्या जी घटना घडली त्या घटनेवर बोलणं योग्य आहे, बाकी गोष्टीला दुजोरा देणं चुकीचं आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.